नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत करंजीसाठी अतिशय स्वादिष्ट आणि पारंपरिक गूळ बेसनाचं सारण. हे सारण इतकं सुगंधी आणि चविष्ट असतं की करंजीचा सगळा गोडवा याच्यावरच अवलंबून असतो. आणि खास म्हणजे या पद्धतीने बनवलं तर गूळ अजिबात विरघळत नाही, तो जशाचा तसा राहतो. त्यामुळं करंजीचं कवरही मऊ न पडता छान कुरकुरीत राहतं. चला तर मग आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवूया या परफेक्ट गूळ बेसनाचं सारण. अर्धा किलो सुकं खोबरं घेतलं होतं, ते किसून घेतलेलं आहे. आपण ते आता भाजून घेऊया. आता एका पातेल्यात घेतलेलं आहे सुकं खोबरं काढून आणि व्यवस्थित भाजून घेऊया. आता सुकं खोबरं असतं हे एकदम हलकं असतं, खोबरं मुळातच हलकं असतं, त्याच्यामध्ये तेल असतं, त्यामुळे ते लगेच करपण्याची शक्यता असते. 4 मिनिटांसाठी खोबरं भाजून घेऊया. आच एकदम मध्यम ठेवायची आणि सतत हलवत राहायचं. मध्ये आधे गॅस मोठा करायचा नाही किंवा खोबरं तसंच ठेवून कुठे बाजूला जायचं नाही. व्यवस्थित सुकं खोबरं भाजून घेऊया. 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे. आपण सारण जे करणार आहे ते बेसन आणि गुळाचं करणार आहे, यासाठी बेसन घेतलेलं आहे. अगदी वेगळ्या प्रकारे सारण दाखवत आहे. 2 वाट्या बेसन मध्यम आचेवर भाजून घेऊया. त्यासाठी 1 मोठा चमचा तूप घातलेला आहे आणि बेसन गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं भाजून घेतलं होतं, त्यावरच बेसन टाकून घेऊया. पुन्हा 1 मोठा चमचा तूप घातलेला आहे. अर्धी वाटी रवा भाजून घेऊया. आता हा बारीक रवा घेतलेला आहे, गुलाबी रंगावर व्यवस्थित परतून घेऊया. रवा बेसनावर काढून घेऊया. 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ भरपूर वापरलेले आहेत. तिळाची चव आपल्या सारणामध्ये अगदी छान लागते. तीळ दाताखाली आले की करंजी खायला छान वाटते. 1 वाटी तीळ चटचट उडेपर्यंत भाजून घेऊया. 1 मिनिटभरात भाजून होतात. कढई गरम आहे. तीळ पण सारणामध्ये ओतून घेऊया. 8 ते 10 वेलची घेतलेल्या आहेत. वेलची साधारण गरम करून घ्यायच्या, म्हणजे बारीक वाटतात. आता साखरेबरोबर बारीक वाटून घ्यायचा. साखरेबरोबर वेलची व्यवस्थित वाटल्या जातात. 1 किलो गुळाची ढेप आहे, याच्यातला आपण 0.75 किलो गूळ वापरायचा आहे. आता गूळ किसून घ्यायचा किंवा बारीक चिरून घ्यायचा, याच्यामध्ये खडे नाही ठेवायचे. आपण हाच गूळ आता मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये खडे राहिले तर करंजीमध्ये खडे तसेच राहतील. सारणासाठी जे मिश्रण केलं होतं ते आता थंड झालेलं आहे, त्याच्यावर गूळ घालून घेऊया. गूळ चिरेपर्यंत सारण व्यवस्थित थंड झालेलं आहे. गरम गरम सारण असताना त्याच्यामध्ये गूळ घालायचं नाही, नाहीतर गूळ विरघळेल, पातळ होईल. 1 वाटी बेदाणे घेतले होते, ते मिश्रणामध्ये घालून घेऊया. वेलची पावडर वाटून घेतलेली आहे. पाव चमचा मीठ घेतलेलं आहे. आता सर्व सारण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य एकजीव करायचं, चोळून चोळून मिक्स करायचं. एक 5 ते 6 मिनिट आपण हे सारण चोळून घेऊया. आता सारण चोळल्यामुळे जे काही आपण साहित्य घातलेलं आहे ते एकजीव होईल सर्व. गुळाचे खडे राहिले असतील तर छोटे, ते पण हाताने मोडून घ्यायचे आणि सारण एकसारखं करून घ्यायचं. अशा पद्धतीने बेसन गुळाचं सारण आपलं तयार आहे. ज्याप्रमाणे आपण साखरेची करंजी करतो त्याचप्रमाणे गुळाची करंजी होते. आता साखर आपली विरघळत नाही, पाघळत नाही, त्याचप्रमाणे गूळसुद्धा विरघळत नाही, पातळ होत नाही. वरचं करंजीचं जे कवर आहे ते कुरकुरीत राहतं, मऊ पडत नाही, करंजी अजिबात बिघडत नाही. या पद्धतीने तुम्ही सारण करा, अगदी व्यवस्थित करंजी होतील. हे जे सारण दाखवलेलं आहे ते 1 किलोच्या प्रमाणात दाखवलेलं आहे. 1 किलो मी पीठ मळून घेतलं होतं करंजीसाठी, त्याच्या मी करंज्या सर्व बनवून घेतलेल्या आहेत. करंजी अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. या सारणापासूनची करंजी 15 ते 20 दिवस टिकते. एक करंजी मोडून दाखवते. सारण पारीला अजिबात चिकटलेलं नाहीये, गूळ विरघळलेला नाहीये. गूळ बेसनाची करंजी चवीला एकदम छान लागते आणि पौष्टिकही आहे.